राज्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. अनेक धरणांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग चालू आहे आणि परभणी जिल्ह्यातही काल रात्री ढगफुटी सदृश पाऊस अनेक ठिकाणी झाला, म्हणून अनेक गावांना पाण्याने वेढलेलं आहे. अनेक पुलांवरून पाणी वाहत आहे. मला अनेकांनी फोन केले की अजूनही आमच्या शेतामध्ये येऊन पंचनामे झाले नाही, पण सर्वांना मला एकच सांगायचंय की काही मंडळ वगळल्याची म्हणूनही काही लोक चिंताग्रस्त आहेत. सर्वांना मला सांगायचे, 100% परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान ह्या सप्टेंबरमधील अतिवृष्टीमध्ये झालेलं आहे. याची दखल आम्ही सर्वांनी घेतलेली आहे आणि आपण चिंता करू नका. 100% परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना ह्या अतिवृष्टीच्या नुकसानीची भरपाई करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा या सर्व गोष्टींची जाणीव आहे, म्हणून लवकरात लवकर आपल्या सर्वांना मदत करण्यात येईल. स्वतःची काळजी करा.